हे बघा प्रतापराव जाधव हे काय आयएसओ सर्टिफिकेट देणारे संस्था नाहीये की ते कोणाची लायकी काढतील किंवा कोणाचं खरं काय खोटं काय ही जनता बुलढाणा जिल्ह्यातली त्यांची लायकी त्यांना दाखवेल गावागावातले लोक त्यांना काढून देतात गावागावातनं गावात त्यांच्याजवळ दहा माणसं उभे राहायला तयार नाही अशी परिस्थिती आहे ते प्रचंड परेशान आहे पंधरा वर्षात या जिल्ह्यात सांगण्यासारखं प्रतापराव जाधवांनी केलं काय खामगाव जालना रेल्वे मार्गाचा नारळ दर पाच वर्षांनी पुढतात मंजूर झाला म्हणतात काहीच नाही केलं पंधरा वर्षामध्ये आणि ते जे सांगतात वैनगंगा नळगंगाचा विषय त्याच्यात त्यांचं श्रेय काहीच नाही आहे वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला मंजुरात त्याचा पहिला सर्वे हा भारत भाऊ बोंद्रेंच्या काळात पाटबंधारे मंत्री असताना झालेला आहे आणि त्याचं सगळं आणि सगळं श्रेय भारत भाऊ बोंद्रेंना आहे मी सुद्धा मधल्या काळामध्ये हे विदर्भातलं पाणी दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न जेव्हा होणार होता तेव्हा मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना भेटून तो प्रयत्न हाणून पाडला यांचं कसं आहे म्हणजे काम दुसऱ्यांनी करायचं श्रेय यांनी घ्यायचं म्हणजे लेकर दुसऱ्याचं नाव ठेवायला पुढे असतात अशी परिस्थिती आहे सांगण्यासारखं प्रतापराव जाधवांनी काहीच केलं नाही ते काय सांगतात सोयीला के नामूक केलं बुलढाणा ना जिल्हा शेतकरी आत्महत्याच्या बाबतीत भारतात नंबर दोन वर आहे मग तुम्ही जर सत्ता तुमची आहे दहा पंधरा वर्ष झाले तर सोयाबीनला भाऊकाने आणू शकले का चार हजाराने सोयाबीन आम्हाला विकावं लागते का कापूस आम्हाला साडेसहा हजारांनी विकावा लागतो अरे तुम्ही सत्तेत आहे ना मग तिथे छातीवर बसून सत्ताधाऱ्यांच्या हे करायला पाहिजे होतं या जिल्ह्यात शेगावचा विकास नाही लोणारचा विकास नाही सिंदखेड राजाचा विकास नाही संत चोखा विकास नाही एमआयडीसी उभ्या केलेल्या नाही इथे इथं रोजगार नाहीये सिंचनाच्या सोयी नाहीयेत शेतकरी म्हणतोय शेतमजूर म्हणतोय शहरातला माणूस असुरक्षित आहे महिला असुरक्षित आहे यांनी फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवायचं काम केलं त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी सुटापुटात राहू नये का मग जर शेतकऱ्यांनी सुटापुटात राहू नये का असं त्यांना वाटतं तर रविकांत दुपकर फोर मध्ये फिरला तर यांच्या पोटात का दुखतं मग का माझ्यावर टीका करता माझ्या गाडीच्या पर्यंत येतात मी फोर व्हीलर मध्ये फिरतो त्याच्यावर टीका करता तुमच्या घरी पंचवीस गाड्या आहेत त्याला व्हीआयपी नंबर चालतात तुम्हाला पण एक शेतकऱ्याचे लेकरू जर का फोर मध्ये फिरलं तर तुमच्या पोटात दुखतंय जनतेचा जो पाठिंबा मला मिळतो आहे ना त्याच्यामुळे प्रतापराव जाधवांच्या पोटामध्ये फोडसूळ उठलेला आहे आणि भावनिक काय बोलायचं मी प्रॅक्टिकल बोलतो काय ठोस केलं पंधरा वर्षात प्रतापराव जाधवांनी सांगावं पण का तुम्हाला गावागावातले लोक गावात काढून देत आहेत का तुमची पंचायत होते सत्तेचा दुरुपयोग करून लोकांना तुरुंगात टाकायचं जेलमध्ये टाकायचं खोट्या केसेस दाखल करायच्या आणि नरेंद्र मोदींच्या नावाने निवडून यायचं एवढं दहा वर्ष केलं त्यांनी पंधरा वर्ष स्वतःच्या जीवावर माझ्यासारखं हिंमत असेल तर त्यांनी अपक्ष निवडणूक लढून दाखव मी स्वतःच्या ताकदीवर मोदींच्या नावानं मत न मागता स्वतःचा चेहरा पुढे करून मतं मागून दाखव प्रतापराव जाधवांनी दा हिंमत असेल तर चॅलेंज आपलं उतरावं त्यांनी अपक्ष मैदानामध्ये काही हरकत नाही काही केलं नाही सामान्य माणसाची वाट लावायचं काम यांनी केलं ठेकेदारी केली समृद्धी महामार्गाचे ठेके घेतले मी जास्त बोलत नाही जशी जशी वेळ येईल तसं तसं मी बोलत मी कोणता शर्ट घातला याच्यावर जर तुम्ही टीका करत असाल तर याचा अर्थ लायकी तुमची काय हे महाराष्ट्र या महाराष्ट्राला मुलांनी दिलेलं माहित आहे मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा